शहर मध्य मतदारसंघातील चौदा कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला.
शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील चौदा कोटी रुपयांच्या निधी अंतर्गत रस्त्यांसह विविध विकास कामांचा शुभारंभ सोमवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते कर्णिकनगर परिसरातील चिल्ड्रन पार्क मैदानावर करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यपद्धतीवर प्रभावित होऊन त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळली. उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, माजी आमदार राजेंद्र राऊत, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, विक्रम देशमुख, अविनाश महागावकर, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, श्रीकांचना यन्नम, दिलीप कोल्हे, किसन जाधव, डॉक्टर राखी माने, रामचंद्र जन्नू, भूपती कमटम, अंबादास बिंडगी, विजय वड्डेपल्ली, विनायक कोंडाल, देवेंद्र भंडारे, रवी कैयावाले हंसाटे, नागेश सरगम, अक्षय अंजीखाने, नागेश खरात आदी उपस्थित होते. दरम्यान यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी समांतर जलवाहिनीच्या कामाची पूर्तता, विमानसेवेचा प्रारंभ, सोलापूर मुंबई विमानसेवेचा पाठपुरावा, शहराच्या अंतर्गत पाणीपुरवठा व्यवस्थेसाठी निधी आदी विषयात त्यांनी केलेला पाठपुरावा कौतुकास्पद असून आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत महायुतीतील घटक पक्षांना सोबत घेऊन कमळ चिन्हावर आलेला महापौर निवडून देण्यासाठी भाजपच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काम करावं असं आवाहन यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं.
देशमुख साहेब, या शहरातल्या सगळ्या पाणी व्यवस्थेचं पुनरुज्जीवन करणारी, शहरातल्या इंटरनल पाणी व्यवस्था नव्यानं करण्या करणारी साडेआठशे कोटी रुपयाची योजना आता या शहरामध्ये चालू होईल आणि शहरातला पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली लागेल. त्यासाठी आपण शहरातले सगळे आमदार आहेत, अगदी विजय मालक असतील, बापू असतील, अगदी सचिन दादा असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून ताकदीनं ही योजना पुढे घेऊन गेलो आणि आता आपण बघतोय की एक सव्वा महिन्यात टेंडर होईल आणि ती ही योजना मार्गी लागेल आणि शहराला पाणी देण्याचं जे स्वप्न इथल्या लोकप्रतिनिधींचं आहे ते स्वप्न पूर्ण होईल आणि शहराला रोज पाणी देईल देण्याची देण्यासारखी व्यवस्था आपण उभी करतोय. पत्रकार बंधू मला कायम प्रश्न विचारतात, काळजी करू नका. पाण्याची व्यवस्था, काल मी एक बातमी वाचली, पाणी अजून काही ठिकाणी पोचत नाही, काही अडचणी आहेत, पण मी तुम्हाला नम्रतेने सांगेन, या अडचणी सोडवण्यासाठी आता आम्ही संकल्प केलेला आहे आणि या शहराची वितरण व्यवस्था आपण शंभर टक्के बदलू आणि या गावातल्या पाण्याची जो प्रश्न आहे तो आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये हा प्रश्न आपण मार्गी लावू. त्यामुळे बिलकुल चिंता करायचं काम नाही. आपण बघितलं परवा एम I D C मध्ये काय एक दुर्घटना घडली आणि दुर्घटना घडत असताना देशमुख साहेब त्या ठिकाणी अगदी अग्निशमनच्या गाड्या जाणं, अँब्युलन्स जाणं, याही जाण्यासाठी रस्त्याची व्यवस्था चांगली नव्हती. त्या भागातल्या एम I D सीच्या परिसरातले सगळे रस्ते झाले पाहिजेत म्हणून कायम देवेंद्र आग्रह केला.
आणि त्या ठिकाणच्या पंचावन्न कोटी रुपयाच्या रस्त्याला आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता मान्यता दिलेली आहे.
पुढे बोलताना आमदार देवेंद्र कोठे यांचा विकास कामांसाठीचा पाठपुरावा आणि कामाचा झपाटा अफाट आहे. आमदार झाल्यानंतर अवघ्या सात महिन्यात शहर विकासाचा व्यापक विचार आणि कृती करणारे आमदार देवेंद्र कोठे हे राज्यातील कदाचित एकमेव आमदार असल्याचं प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. भारतीय जनता पार्टीनं सोपवलेली जबाबदारी पूर्ण केल्याशिवाय मी येथून हलणार नसल्याचं आश्वासनही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याप्रसंगी दिलं. यावेळी भाजप हा काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभा राहणारा पक्ष आहे. जिथं आहोत तिथं प्रामाणिकपणे राहणं आणि सेवा करणं हा देवेंद्र कोठे यांचा विशेष गुण आहे. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मी तसंच भारतीय जनता पार्टी देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी कायम उभी असल्याचं मत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याप्रसंगी व्यक्त केलं. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केला असून ज्यांनी ज्यांनी शहराचं आजवर नेतृत्व केलं त्यांचा विक्रम आमदार देवेंद्र कोठे मोडतील असा विश्वासही आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी याप्रसंगी व्यक्त केला.
राजकारण असेल की मी थोडंसं क्रिकेटचा प्लेअर, क्रिकेट जास्त खेळायचो, प्रत्येक गोष्ट क्रिकेटच्या अँगलमध्ये बघायची सवय. पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळी कसोटीचा काळ जास्त होता, कुठला प्लेअर किती वेळ जास्त खेळतोय ह्याला जास्त महत्व असायचं. पण आता टी ट्वेंटीचा जमाना आहे आणि टी ट्वेंटी जमान्यामध्ये कमी बॉल आणि जास्त रन कोण काढतो त्याला महत्व आहे. स्ट्राईक रेटचा जमाना आहे आणि अशा स्ट्राईक रेटच्या जमान्यात देवेंद्र दादासारखा शेंडेफळ म्हणजे जे सगळ्यात लहान असतो ना, आमच्या पाच आमदारामध्ये आम्ही दोघं सगळ्यात लहान, त्यातल्या त्यात देवेंद्र दादा अजून लहान, त्यामुळं पालकाच्या भूमिकेत असलेले जयाभाऊ साहजिकच जे सगळ्यात धाकटा आहे ते जास्त लाडका आहे. नुसतं जयाभाऊंचा नाही, देवेंद्र देवाभाऊंचा पण लाडका. या मतदारसंघात यावेळी ज्यांनी ज्यांनी प्रतिनिधित्व केले, पंधरा वर्ष आमदार केले, आमदार कधी आले आणि कधी गेले कळतही नव्हते, पण या मतदारसंघात ठाण मांडून राहून गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी हा कार्यकर्ता, हा नेता या शहराचा कायापालट करण्यासाठी प्रयत्न करणारा.
यावेळी सुमारे चौदा कोटी रुपयांच्या अंतर्गत रस्ते विकास कामांचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्या वाटपाचा शुभारंभ, सोलापूर महानगरपालिकेच्या सहा आयुष्यमान आरोग्य मंदिराचं उद्घाटन, अक्कलकोट रोड शासकीय तंत्रनिकेतन लगत अर्बन मल्टी स्ट्रीट पार्कचं उद्घाटन यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आलं.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टीचा.
महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर, लोकप्रिय, संपूर्ण भारताला इन्फ्रामॅन म्हणून प्रचलित असलेले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपल्या दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात संपन्न होणारा हा कार्यक्रम, आजच्या या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाला मागच्याही वर्षी आपण वह्या वाटप केलं होतं आणि याही वर्षी पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वह्यांचं वाटप, त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने अक्कलकोट रोड येथील पब्लिक वॉकिंग पार्क तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर व मला मिळालेल्या विशेष निधीचं.